2020 सालची आयपीएल सुरू असताना एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. मॅच संपल्यावर एक प्लेअर त्याचं player of the match award घ्यायला आला, पण त्याच्यासोबत त्याच्या टीमचा कॅप्टनही होता. कारण काय होतं, तर त्या प्लेअरला इंग्लिश बोलता येत नव्हतं. कट टू 2024चा वर्ल्ड कप. हाच प्लेअर सेमीफायनलला प्लेअर ऑफ the match ठरला. अवॉर्ड घ्यायला एकटा आला, व्यवस्थित इंग्लिश बोलला आणि हसत हसत गेलाही. तो प्लेअर होता axar patel. 4 वर्षात अक्षर इंग्लिश बोलू शकला, ही अचिव्हमेंट नव्हती. अचिव्हमेंट ही होती की अक्षर पटेलचा कॉन्फिडन्स वाढला होता. त्याची गुणवत्ता भाषेवरून नाही, त्याच्या सातत्यामुळे ठरली. वर्ल्ड कप सेमीफायनल सारख्या मोठ्या मॅचला दाखवलेल्या स्किलमुळे ठरली. वर्ल्ड कपच्या आधी भारताचे बेस्ट ऑलराऊंडर म्हणून हार्दिक पंड्या आणि ravindra jadeja हे दोघं चर्चेत होते, पण फायनलमध्ये पोहोचलेल्या भारतासाठी वर्ल्ड कप गाजवला अक्षर पटेलनं. बॅटिंग, बॉलिंग आणि फिल्डिंग तिन्हीमध्ये बाप्पू कसा लढलाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. खरं तर axar patel T20 world कपसाठी टीममध्ये असेल का यावरच शंका होती, पण कॅप्टन रोहित शर्मानं आपल्याला 4 स्पिनर्स हवेत ही भूमिका ठामपणे घेतली. जडेजा आणि कुलदीपचा नंबर फिक्स होता, तिसरा लागला चहलचा आणि चौथा अक्षर पटेलचा. पण 15 मधून 11 मध्ये येणं टफ होतं, कारण तिथं अक्षर पटेलची स्पर्धा चहलची होती आणि जडेजाशीही. चहल लेग स्पिनर आहे, जडेजा आणि अक्षर लेफ्ट आर्म स्पिनर आहेत, म्हणजेच व्हरायटीच्या बाबतीत चहल पुढं होता. अमेरिकेत मॅचेस होत असताना कुलदीप तगडा होता, पण तरीही पहिल्या मॅच पासून axar patel टीम मध्ये राहिला आणि त्यानं भारतासाठी मॅचेस जिंकवल्याही. अक्षरच्या नावावर या वर्ल्ड कप मध्ये फक्त 45 रन्स आहेत, पण महत्वाच्या वेळी केलेले. अक्षरच्या नावावर या वर्ल्ड कप मध्ये फक्त 9 विकेट्स आहेत, पण टीमला गरज असताना काढलेल्या. axar patel कसा भारी ठरलाय हे जरा मॅच बाय मॅच बघूयात. आयर्लंड वर्सेस त्याने एक ओव्हर टाकली, एक विकेट काढली. पेसर्सच्या गर्दीत एक विकेट स्पिनरची होती. त्यानंतर आली पाकिस्तान विरुद्धची सगळ्यात हाय व्होल्टेज मॅच. तिसऱ्याच ओव्हरपर्यंत कोहली आणि रोहित गेल्यानंतर चौथ्या नंबरला axar patel बॅटिंगला आला. त्यानं पंत सोबत 39 रन्सची पार्टनरशिप केली. 2 4 1 6 मारून स्कोअर हलता ठेवला. परिस्थिती ओळखून अक्षरनं आडवी तिडवी बॅटिंग केली नाही, तो शांतपणे खेळत राहिला. मग दुसऱ्या इनिंगला पाकिस्ताननं मॅच काठावर आणली. 30 बॉलमध्ये 37 रन्स हवे होते. रोहितला शेवटचा स्पेल सुरू करण्याआधी एक ओव्हर हवी होती, जी टाकली अक्षर पटेलनं. शादाब आणि इमाद क्रीजवर असताना अक्षरनं फक्त 2 रन्स दिले. सलग 3 बॉलवर त्याने इमादला बीट केलं. अक्षरच्या ओव्हरमुळे इक्वेशन 24 बॉल 35 रन्स असं झालं आणि प्रेशरमध्ये आलेलं पाकिस्तान चुकलं. बुमराच्या चर्चेत अक्षरच्या त्या एका ओव्हरचं महत्व विसरून चालत नाही. मग आली USA विरुद्धची मॅच. अक्षरनं 2 ओव्हर्स टाकल्या, 25 रन्स दिले, विकेट एकच काढली, पण ती होती स्टीवन टेलरची.
टेलरनं अगदी पहिल्या ओव्हरपासून एक बाजू लावून धरली होती, पण अक्षरनं त्याला माइंड गेमच्या जोरावर चकवलं. सूर्य आणि दुबेनं मॅच काढली, त्यामुळे बॅटिंगला यायची गरज पडली नाही. अफगाणिस्तान विरुद्ध तो 8व्या नंबरला बॅटिंगला आला. शेवटच्या बॉलपर्यंत जीव तोडून खेळला. 6 बॉलमध्ये 12 रन्स केले. अर्शदीपला हाताशी घेऊन लढत राहिला. रोहितनं चौथ्या ओव्हरला बॉल सोपवला तेव्हा अक्षरनं इब्राहिम झदरानला आउट केलं. अफगाणिस्तानची भरवशाची ओपनिंग पेअर फुटली आणि पुढं अफगाणिस्तानला सावरता आलं नाही. त्या मॅचमध्ये अक्षरनं 3 ओव्हर्समध्ये 15 रन्स दिले, एक मेडन सुद्धा टाकली. भारताचा विजय बुमराच्या जोडीनं अक्षर पटेलनं सोपा केला, अगदी सुममध्ये. बांगलादेश विरुद्धची मॅच अक्षरसाठी ठीकठाक गेली. अगदी शेवटी 7व्या नंबरला तो बॅटिंगला आला आणि 3 रन्स केले. 2 ओव्हर्समध्ये 26 रन्स असे फटकेही बसले, पण ती मॅच बुमरा, हार्दिक आणि कुलदीपनं सांभाळून घेतली. मग आली ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच. भारतासाठी कॉन्फिडन्स देणारी आणि अक्षरसाठी टर्निंग पॉइंट ठरलेली. या मॅचमध्येही अक्षरनं बॅटिंग केली नाही. त्यात रोहितनं त्याला पॉवर प्लेमध्ये चान्स दिला आणि अक्षरनं रन्स दिले 12. ऑस्ट्रेलिया एक एक ओव्हर करत टार्गेट जवळ आणत होती. कुलदीपनं लावलेला ब्रेक जड्डूच्या ओव्हरला मोडून निघाला. मग पुन्हा कुलदीपनं ब्रेक लावला आणि त्याला साथ मिळाली अक्षरची. मॅक्सवेल आणि हेड क्रीजवर असताना त्यानं फक्त 3 रन्स दिले. कुलदीपनं 14व्या ओव्हरला मॅक्सवेलला काढलं आणि अक्षरनं 15व्या ओव्हरला स्टॉइनिसला. या दोघांच्या स्पेलमध्ये फक्त 25 रन्स आले आणि 2 विकेट्स गेल्या. ऑस्ट्रेलिया पुढे वाढलेलं टार्गेट त्यांच्यासाठी जिंकणं कठीण करून गेलं. अक्षरनं बॉलिंगच्या जोरावर मॅच फिरवली आणि त्याच्या आधी फिल्डिंगच्या जोरावरही. ऑस्ट्रेलियाकडून मिशेल मार्शनं एक बाजू भक्कम लावून धरली होती. अक्षरनं बाउंड्री लाईनवर थांबून त्याचा कडक कॅच काढला आणि ऑस्ट्रेलियाला हादरा बसला. मार्शनं मारलेल्या शॉटला स्पीड होता, उंची होती आणि सिक्स बसलाच होता असं वाटणारं अंतरपण. तिथंही अक्षर पटेल ऑस्ट्रेलिया आणि सिक्स यांच्यामध्ये उभा राहिला आणि भारताला हवा असलेला ब्रेक थ्रू मिळाला. आता राहिली भारत विरुद्ध इंग्लंड मॅच, वर्ल्ड कपची सेमीफायनल. अक्षर पटेल बॅटिंगला आला 8व्या नंबरला, हॅट्रिक बॉलला, पण त्यानं त्या बॉललाही सिंगल काढले. पुढे जडेजा सोबत 3 डबल पळाला आणि एक सिक्स मारून 10 रन्स करत भारताचा स्कोर 170 वर पोहोचवला. मग आली बॉलिंगची वेळ. जोस बटलर भारतीय बॉलिंगवर तुटून पडला होता, त्यामुळं त्याची विकेट काढणं गरजेचं होतं. अर्शदीपला 13 रन्स मारल्यावर बटलर अक्षरवर अटॅक करणार हे नक्की होतं, पण बटलरला अटॅकची संधी न देता अक्षरनं पहिल्याच बॉलला त्याची विकेट खोलली. अक्षरनं आपल्या पुढच्या ओव्हरला मोईन अलीला चकवलं आणि त्याच्या पुढच्या ओव्हरला पहिल्याच बॉलला जॉनी बेअरस्टोला. अक्षरनं 3 विकेट्स घेऊन इंग्लंडचा विषय संपवला होता. थोडक्यात अक्षर पटेलनं जिथं हवी तिथं टीम इंडियाला बेरीज करून दिली.
तो कधी चौथ्या नंबरला बॅटिंगला आला, कधी सातव्या, तर कधी अगदी आठव्या नंबरला. प्रत्येक वेळी त्याच्यावरची जबाबदारी बदलत गेली. कधी त्याला मारून खेळावं लागलं, कधी टिचून थांबावं लागलं, तर कधी फक्त समोरच्या बॅटरला साथ द्यायला लागली. अक्षरनं प्रत्येक गोष्ट केली. जडेजाचा फॉर्म नसताना बॅटिंग डेप्थ मिळावी म्हणून टीममध्ये आलेला axar patel कित्येकदा भारताचा तारणहार ठरला. त्यानं बॉलिंगमध्येही चौथी ओव्हर टाकण्याची जबाबदारी स्वीकारली. बॉल वळत असला तरी जोरात येऊन उडणारा बॉल, खेचून टाकत खाली राहणारा बॉल आणि शून्य चान्स असताना जास्त वळणारा बॉल, सगळी अस्त्र परफेक्ट वापरली, ज्यामुळे बुमराला 10व्या ओव्हर नंतर पुन्हा एक ओव्हर देता आली. कुलदीपला पॉवर प्ले नंतर वापरायचा चान्स मिळाला. आता कॅमेरा हार्दिकच्या बॉलिंग रनअपवर, जडेजाच्या फिल्डिंगवर फिरत राहतो, पण पिच, कंडिशन्स आणि टीमची गरज तिन्ही ओळखून खरा स्टार ठरतो axar patel. रोहितचा 4 स्पिनर घेऊन खेळण्याचा विश्वास सार्थ ठरवणारा, भारताचा कडक ऑलराऊंडर ठरलेला axar patel. यंदाच्या वर्ल्ड कप मधल्या अक्षर पटेलच्या परफॉर्मन्स बद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.